लोकसभा निवडणुकीत दमदार कामगिरी करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने आता विधानसभा निवडणुकीत अजित पवार गटातील मंत्र्यांना पाडण्यासाठी फिल्डिंग लावली आहे. अजित पवारांच्या मंत्र्यांविरोधात शरद पवारांनी ट्रॅप लावण्यास सुरुवात केली आहे. लोकसभेत हिट ठरलेला man to man marking formula वापरून उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या आमदारांना नाकी नऊ आणण्याची रणनीती शरद पवारांनी आखली आहे. अंडरवर्ल्डशी संबंध असल्याच्या आरोपामुळे तुरुंगात गेलेले राष्ट्रवादीचे आमदार नवाब मलिक अणुशक्तीनगरचे आमदार आहेत. आता ते शेजारच्या शिवाजीनगर मानखुर्द मतदारसंघातून निवडणूक लढण्याची तयारी करत आहे. समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी इथून तीन वेळा निवडून आलेले आहेत. शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळेंना अणुशक्तीनगरमधील रॅलीत सहभागी होण्याचं आमंत्रणही देण्यात आलं होतं. नवाब मलिक यांच्या कन्या सना मलिक अणुशक्तीनगरमधून लढण्याची तयारी करत आहे.